मेधाने हळूच तिथून काढता पाय घेतला. अनुजने प्रियाकडे पाहिले. तिच्या चेहऱ्यावरचे दुःख त्याला जाणवले. प्रियाने मात्र त्याच्या चेहऱ्याकडे एकदाही पाहिले नाही. दुसरीकडे तोंड करून ती गप्प उभी राहिली. अनुजने दीर्घ श्वास घेत आपले बोलणे चालू केले. प्रिया, मला माहीत आहे तुला माझ्या वागण्याचा खूप खूप त्रास झाला. त्यासाठी मी तुझी माफी मागतो. प्रिया, मी मनापासून सांगतो, मी अजूनही तुझाच आहे. जे काही झालं त्याला एक बाजू होती, पण तुम्हाला दिसली फक्त एक बाजू. माझंही चुकले. तुला जर सर्व सांगितले असते तर तुझ्या नजरेत तरी विश्वासघाती नसतो ठरलो. बाकीच्यांचा रोष मी पत्करायला तयार आहे, पण तुझा प्रिया, मी एवढी वर्ष फक्त आणि फक्त तुझ्या आठवणीत काढली. मला वाटलं होतं की तू लग्न केलंस, पण आज कळले तेव्हा जाणवलं आपलं प्रेम एवढं कमजोर नाही. त्यामुळे आपण दोघेही अविवाहित राहिलो. हे ऐकताच प्रियाने अनुजकडे पाहिले. हो प्रिया, मी लग्न नाही केलं. तुझ्याशिवाय माझ्या जगण्याला अर्थ कुठे आहे? मग तू असा का वागलास, आणि तेही एवढी वर्ष? सांगतो प्रिया, सगळं सांगतो. मी 2 वर्षांनी येऊन लग्न करणार असे सांगून अमेरिकेला निघून गेलो. पण तिथे काही वेगळेच घडणार होते हे मला माहीत नव्हते. तिथे गेल्यावर मी माझ्या कामावर रुजू झालो आणि एके दिवशी आमचे मॅनेजर म्हणजे मिस्टर राव सुट्टीवर असल्याने मला कामानिमित्त मॅनेजर सरांच्या घरी जावे लागले. तिथे माझी ओळख त्यांच्या मुलीशी झाली. तिला पाहून मला फार विचित्र वाटले. तरुण असूनही ती एखाद्या लहान मुलाप्रमाणे बसली होती आणि माझ्याकडे एकटेक पाहत होती. कसलेच हावभाव तिच्या चेहऱ्यावर नव्हते. एखाद्या वेडीसारखी तिची अवस्था होती. ते पाहून मला भरून आले. ती मला हाक देऊ लागली. तिचे हे बदललेले रूप पाहून एक बाप म्हणून मिस्टर राव चकित झाले. गेली 2 वर्ष तिची ही जिवंत शरीर पण मेल्यासारखी अवस्था पाहून ते खचले होते. मला हा प्रकार काही कळला नाही. मी माझे काम आटपून घरी परतताना माझ्या जाण्याने तिचे लहान मुलासारखे रडणे माझ्या कानी पडले. मन अस्वस्थ झाले. मी रूमवर आलो, पण मन काही लागेना. तिची ही अवस्था का झाली हा प्रश्न मला रात्रभर सतावत होता.
असंच सकाळ उजाडली. मी नेहमीप्रमाणे ऑफिसमध्ये गेलो आणि मला मिस्टर रावांनी बोलावले असे सांगण्यात आले. मी त्यांच्या केबिनमध्ये गेलो. त्यांनी मला बसण्यास सांगितले आणि ते बोलू लागले. काल ज्या मुलीला तू पाहिले ती माझी मुलगी रिया एक फॅशन डिझायनर होती. 2 वर्षापूर्वी तिच्या प्रियकराचे अपघातात अकाली निधन झाले. त्या दिवसापासून तिची ही अवस्था झाली आहे. आम्ही तिला खूप समजावले, पण तिला तो धक्का पचवता आला नाही. त्यामुळे ती मानसिकरित्या दुर्बल झाली आहे. डॉक्टर उपचार सुरू आहेत, पण तिला मनाचा आजार झाला. त्याला औषध काय कामाची. आज वर्षांनी तिचे हसणे आमच्या कानावर पडले, तेही तुझ्यामुळे. आणि ती तुला हाक मारत होती ते नाव तिच्या प्रियकराचं आहे, सिद्धार्थ म्हणजे सिद्ध. तिने तुला हाक का मारली माहीत आहे? तुझ्या चेहऱ्यात आणि सिद्धच्या चेहऱ्यात साम्य असल्याने ती तुला सिद्ध म्हणा समजली. अनुज, एक बाप म्हणून तुला एक विनंती करतो. तू आमच्या घरी तिचा सिद्ध म्हणून येऊन तिच्याशी थोडा वेळ घालवशील? प्रिया, हे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली, पण मी सरळ नाही म्हटले. हे बघ अनुज, फुकट नाही पाहिजे, हवे तेवढे पैसे दे, पण प्लीज माझ्या मुलीला तूच माणसात आणू शकतो. विचार कर आणि सांग. प्रिया, मला काहीच कळत नव्हते की काय करावे. माझ्यासमोर तिची अवस्था आणि तिचे रडणे परत परत येत होते. वयात आलेली मुलगी आणि अशी अवस्था. रात्रभर विचार केला, पण प्रश्नाचे उत्तर काही मिळेना. आणि दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये गेल्यावर कळले की रियाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आहे. सिद्धच्या आठवणीने ती रडून बेशुद्ध झाली होती. हे कळताच मनाला खूप वाईट वाटले. एवढ्यात रावसरांचा फोन आला. ते माझ्याकडे आपल्या मुलीसाठी भीक मागू लागले. त्यांचे ते बोलणे मनाला कुठेतरी टोचत होते. मी फोनवर काही न बोलता हॉस्पिटलमध्ये गेलो आणि तडक रिया होती त्या रूममध्ये गेलो. मी दोनदा हाक दिली तशी तिने डोळे उघडले. तिला मला पाहताच ती सिद सिद माझा सिद म्हणून रडू लागली. मीही तिला सावरले. असेच दिवसातून एकदा भेट होऊन तिच्यात सुधारणा होऊ लागली. मग मी घरीही तिच्या दिवसातून एकदा तिला भेट द्यायचो.
डॉक्टरांनी सांगितले होते की पूर्ण बरं व्हायला 2 वर्ष तरी लागतील, म्हणून मी लग्न पुढे करण्याचा निर्णय घेतला. तुला किंवा घरातल्यांना सांगितले असते तर तुम्ही वेगळा अर्थ लावला असता, तू समजून घेतलं असतं. पण मनात नाते तुटण्याची भीती आपल्या नात्यात तयार झाली असती आणि ते मला नको होते. त्यामुळे मी गप्प राहिलो. पण मी जे काही केलं ते फक्त आणि फक्त माणुसकीच्या नात्याने. 4 वर्षात ती माणसात आली. पण तुझे लग्न झाले असेल, उगीच तुझ्या संसारात लुडबुड नको म्हणून मी तुला 2 वर्षानंतर भेटलोच नाही. आज ती पूर्णपणे माणसात आली आणि ज्यावेळी तिला माझी गोष्ट कळली तिला खूप वाईट वाटले. तिने मला लगेच सांगितले की तुला मी खरे सांगावे, मी जे काही केले ते एक माणुसकीच्या नात्याने, त्यात माझा स्वार्थ काहीच नव्हता. तिचे बाबा मला पैसे देत होते, पण मी नाकारले. मी तिला फक्त मानसिक आधार दिला. प्रिया, आणि मला वाटतं एक माणूस म्हणून मी जे केलं ते योग्य केलं. प्रियाही हे सर्व ऐकत होती. तिच्या चेहऱ्याचे भावही बदलले. प्रिया, मी खरं सांगतो, पाहिजे तर हा नंबर घे, रियाचा नंबर आहे, तू खात्री करून घेऊ शकतेस. प्रिया काही न बोलता तिथून निघून गेली. तिच्या मागे मेधाही गेली. अनुजला आजही प्रियाने काही वर्षांपूर्वीप्रमाणे अनुत्तरित ठेवले. रात्रभर अनुजचा डोळा लागला नव्हता. आज कित्येक वर्षांनी तो प्रियाला भेटला होता. प्रियाचेही काही तसेच झाले होते. एवढ्या वर्षानंतर अशी भेट होईल असे त्यांना वाटले नव्हते. त्याच विचारात रात्र सरत गेली. आज तो खूप खुश होता, पण मनात थोडी धाकधूक होती. तो आत गेला. त्याची नजर कोणाला शोधत होती आणि लगेच त्यांनी ती पकडली. तो हसत हसत त्या टेबलवर आला आणि आपल्या हातात असलेला फुलाचा बुके त्याने न डगमगता समोर दिला आणि तो लगेच घेण्यात आला. तो खुर्चीवर बसला आणि त्याने समोर पाहिले आणि विचारले, तुझा मेसेज मिळाला आणि राहवले नाही. मी आज खूप खुश आहे. समोरून उत्तर आले, मला तुझ्याशी थोडं बोलायचे आहे म्हणून मेसेज केला. अगं हो, खूप वर्षांनी तुझा मेसेज पाहून बरे वाटले. बरं, काय बोलायचं होतं?
हे बघ, मी स्पष्टच बोलते. जे काही काल घडले ते कितपत खरे किंवा खोटे ह्याची मला शहानिशा करावीशी नाही वाटत. त्यामुळे माझा निर्णय झाला आहे. कसला निर्णय? हे बघ, जे सांगितले ते खरे आहे, त्यात कसलीच खोट नाही. ते मला ठरवू दे, तोच निर्णय मी तुला सांगणार आहे. त्यापूर्वी मला एक प्रश्न आहे जो तुला विचारायचा आहे. हो ना, विचार. मी तुझ्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार आहे. अनुज, माझा होशील का? ह्या प्रश्नावर थोडा गंभीर होत अनुज म्हणाला. सॉरी, मी उत्तर नाही देऊ शकत, कारण मी कधीच कोणाचा झालो आहे आणि तिच्याशी विश्वासघात नाही करणार. ह्यावर तिने एक कटाक्ष नजरेने त्याच्याकडे पाहिले आणि तसा तो हसत हसत म्हणाला, प्रिया, अगं मी तुझा कधीच झालो आहे आणि परत काय होणार? आणि तू खरंच मला तुझा परत होण्यासाठी विचारत आहे? हो अनुज, जे तू काल सांगितले ते ऐकून मन बधीर झाले. त्यातच मला रात्री रियाचा फोन आला. काय? रियाने तुला फोन केला? हो, काल फोन आला तिचा. तिची आपल्याला एकत्र आणण्याची तळमळ तिच्या बोलण्यात जाणवली. ती मनापासून बोलत होती. तू तिला फक्त माणुसकीच्या नात्याने केलेली मदत आणि तू कधीही तिचा गैरफायदा घेतला नाही हे तिने प्रामुख्याने सांगितले. तुझ्या अनुजसारखा साथी नशीबवान व्यक्तींना भेटतो अशी ती म्हणाली. आपल्यामुळे झालेली तुमची ताटातूट आपल्याला सहन होत नाही आहे. आपले प्रेम आपल्याला मिळाले नाही, पण तुमच्या बाबतीत तसे होऊ देणार नाही. आता परत एकत्र या, असेही ती म्हणाली. हे सर्व ऐकून अनुज, मला तुझा अभिमान वाटतो. तू स्वार्थी न होता माणुसकी जपली. आपल्या नात्यात दुरावा आला, पण आपले प्रेम कमजोर नव्हते, म्हणून तर ते अजूनही जिवंत राहिले आपल्या मनात. आपण अविवाहित राहून ते सिद्ध झाले. खरं आहे तुझं प्रिया. मी विचारही केला नव्हता की आपण असे भेटू. प्रिया, आता मला काहीही नको. आपण लवकरच लग्न करू. मला माझी पाहिलेली सगळी स्वप्न तुझ्याबरोबर पूर्ण करायची आहे.
हो अनुज, भगवान के घर देर है अंधेर नहीं म्हणतात ते काही खोटे नाही. दोघांनाही परत एकदा आपल्या प्रेमाची कबुली दिली आणि ते घरी परतले. प्रियाचे आईबाबाही हे ऐकून सुखावले. 2 दिवसात अनुज आपल्या आईबाबांसह लग्नाची बोलणी करण्यासाठी आला. प्रियाला तर हे सुख पाहून भरून आले होते. एवढे दिवस फक्त अश्रू होते, आता आनंदाचे क्षण ती अनुभवत होती. लग्नाचा मुहूर्त ठरला. दोन्ही बाजूंनी तयारी चालू झाली. प्रिया आणि अनुजच्या 12 वर्षाच्या प्रेमाची तपश्चर्या पूर्ण होणार होती. मेधा ही तयारी जोमाने करत होती. आणि तो दिवस उजाडला. देवाच्या आशीर्वादाने सप्तपदीचे फेरे घेऊन अनुज आणि प्रिया पवित्र बंधनात अडकले. अमेरिका सोडून अनुज भारतात स्थायिक झाला. सुखी संसार सुरू झाला. 2 वर्षांनी त्यांच्या संसारात एक सुंदर कळी उमलली. ती म्हणजे त्यांना कन्यारत्न प्राप्त झाले. तिचे नाव अनुप्रिया ठेवण्यात आले. तिघांचे सुंदर सुखी कुटुंब बनले. अनुज आणि प्रियाच्या प्रेमाची झलक अनुप्रियात दिसू लागली. त्यांचे हे प्रेम अतूट होते, म्हणून तर कित्येक वर्षांनी अनुप्रिया जोडी एकत्र आली आणि कायम राहिली. प्रेमाच्या खडतर प्रवासातून सुखकर शेवट झाला.